श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी Harsha Chaudhari khandeshi tadaka या यूट्यूब चॅनल तुमचे खूप खूप स्वागत करते. आपल्याला गृहिणींना रोजचाच प्रश्न असतो जेवणामध्ये काय बनवायचं आणि डिनरमध्ये बनवायला तर आपल्याला हलके फुलके जेवण बनवायचे असते. तीच तशीच रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. फार चविष्ट आणि अप्रतिम अशी रेसिपी आहे आणि लवकरात लवकर तयार होणारी रेसिपीच म्हणजे मस्त फोडणीचं वरण आणि त्यासोबत मौसूद असा आपला चिन्नोर तांदूळाचा भात. भात बनवण्यासाठी चिन्नोर तांदूळच का तर असं काही नाही, कारण मी नेहमी चिन्नोर तांदूळ वापरत असते आणि त्याचा सुगंध मला फार आवडत असतो आणि फार मऊसूदसुद्धा बनतो, म्हणून मी सहजच तुम्हाला चिन्नोर तांदूळ म्हटले. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरला तरी भात हा चविष्ट बनतच असतो. रेसिपी सुरू करण्याआधी please please तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मग या प्रकारे मी वरण हे शिजवून घेतलेलं आहे आणि फोडणीसाठी बघा मी सर्व साहित्य काढलेलं आहे. मिरची, गूळ, कांदा, टमाटर, लसूण, कढीपत्ता आणि हिंग. हिंगाशिवाय वरणाला चव येत नाही, म्हणून फोडणीच्या वरणामध्ये आपल्याला हिंग हा जरुरी असतो. हे बघा मी सर्वात आधी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये साधारणतः मी 3 ते 4 पडी तेल घातलेलं आहे. आपला कांदा परतेल तेवढं तेल आपण यात घालायचं. वरणही छान असं पूर्ण मौसूद आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सर्वात आधी मी त्यात हिंग घातलेला आहे. हिंगाचा छान घमघमाट सुटलेला आहे. त्यानंतर मी त्यात जिरं आणि मोहरी घातलेले आहे. ते घातल्यानंतर आपण यात मिरची, लसूण घालायचा. त्यानंतर मिरची, कढीपत्ता आणि कांदा. कांदासुद्धा आपल्याला यात ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण कांदा छान असा व्यवस्थित परतेल तोपर्यंत हलवत राहायचं आहे, कांदा जळायला नको. या प्रकारे मस्त फोडणीचा वरणाचा खमंग सुवास सुटलेला आहे. कांदा आणि हिंगामुळे वरणाला अप्रतिम अशी चव येत असते, म्हणून फोडणीच्या वरणात हिंग हा वापरायचा. त्यानंतर आपण थोडा कांदा फ्राय झाल्यानंतर त्यात टमाटर घालणार आहोत. टमाटरसुद्धा आपण थोडं त्यात फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यात गूळ घालायचा. गूळसुद्धा त्यात आपण थोडा विरघडून घ्यायचा. तेलामध्ये लवकर विरघळतो गूळ. या प्रकारे टमाटर आणि गूळ यामुळे ते वरणाला छान आंबट गोड अशी चव आलेली होती. कधीतरी हलके फुलके जेवण आणि लगेच बनणारे जेवण आहे हे. मी मसाला घातलेला आहे पाव चमचा, हळद घालायची आणि धनापूड घालायची.
या प्रकारे मस्त असं आपलं फोडणीचं वरण तयार होणार आहे. बघा या प्रकारे कांदासुद्धा छान परतून तयार झालेला आहे. आता आपण यात वरण घालायचं. वरणसुद्धा आपण छान रवीने लोणून घेणार आहोत. बघा या प्रकारे मस्त वरण त्यात घातलेलं आहे. त्यात थोडं आपल्याला पाणी लागणार आहे, एकदम घट्ट होईल ते. थोडं मीडियम ठेवायचं आपल्याला, पातळही करायचं नाही आणि घट्टही करायचं नाही. या प्रकारे मस्त असं आपण मीडियम ठेवणार आहोत वरण. बघा या प्रकारे पुरेसं झालेलं आहे वरणामध्ये पाणी. चवीनुसार आपण यात आता मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर आपण 5 ते 10 मिनिटं हे सिम गॅसवरती शिजू देणार आहोत. बघा या प्रकारे मस्त असं वरण तयार झालेलं आहे. आता आपण भात करायला घेऊया. भातासाठी बघा मी साधारणतः 1 वाटी तांदूळ घेतलेले होते आणि 3 वाट्या मी पाणी टाकलेलं आहे. मला गचका भात म्हणजे थोडा लागत असतो म्हणून मी थोडं पाणी जास्त घालत असते. मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपण यात थोडं तूप घालणार आहोत. तुपामुळे भात छान मौसूद आणि मोकळा होत असतो म्हणून आपण थोडं तूप घालायचं. आणि फोडणीच्या वरणासोबत करणाऱ्या भातात तर तूप घालायला विसरायचं नाही. त्यामुळे फोडणीचं वरणाची ही डिश फार चविष्ट आणि अप्रतिम बनते, म्हणून आपण फोडणीचं वरण करत असताना भातामध्ये तूप घालायचं. आणि नेहमीसाठी सुद्धा तुम्ही यूज केलं तर उत्तमच आहे, कारण तुपामुळे भाताची चव ही अप्रतिम होत असते आणि म्हणजे भात हा मोकळा होत असतो. बघा या प्रकारे छान उकळी आलेली भाताला आता आपण हे झाकण लावून साधारणतः 2 शिट्या आपण होऊ द्यायच्या. या प्रकारे भात आपला तयार होऊन जातो. आणि पुरेसं मीठ होण्यासाठी आपण जर मीठ घातल्यानंतर थोडी पाण्याची आपण टेस्ट करून घ्यायची. जर आपल्याला खारट पाणी वाटलं तर भात हा पूर्ण मिठाचा छान व्यवस्थित होत असतो. बघा या प्रकारे मस्त असं भात लावून झालेला आहे. बघा भातही छान शिजलेला आहे आणि वरणही मस्त शिजून तयार झालेलं आहे. वरणाचा कलरही बघा किती सुंदर दिसतो आहे. या प्रकारे मस्त असं तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट्सद्वारे नक्की कळवत चला, जेणेकरून मला नवीन रेसिपी बनवायला अजून उत्साह येईल. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. या प्रकारे मस्त फोडणीचे वरण आणि भाताचा आपण आस्वाद घेणार आहोत.